नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Chalu Ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 ऑगस्ट 2025 आणि आपण बघणार आहोत 9 ऑगस्टच्या चालू घडामोडी. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर मी आपल्याला सांगू इच्छितो, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरळ सेवा, TCS, IBPS, banking, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त Chalu Ghadamodi Wallah या ॲपवर आपल्याला सर्व क्वेश्चन मिळणार आहेत PDF स्वरूपात आणि तेही अगदी मोफत. तर या सर्वांचा या लाभ सर्वांनी घ्यावा. चला वळूया आजच्या व्हिडिओकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जीडीपीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता? याचं उत्तर आहे स्वीडन. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोण लिस्ट ए क्रिकेटमध्ये 1.5 शतक झळकवणारा सर्वात युवा फलंदाज ठरला आहे? आणि याचं उत्तर आहे आयुष म्हात्रे. गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 कुणाला प्रदान करण्यात आला आहे? अर्थातच भीमराव पांचाळे याचं उत्तर आहे, कारण हे तिघही गायक नाही. चला चौथा प्रश्न, <clears throat> हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, ठीक आहे, पुरस्कार. प्रश्न क्रमांक 4, युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ म्हणून जगभरातील 1248 स्थळांना आतापर्यंत मान्यता दिली आहे, तर भारतातील एकूण वारसा स्थळांची संख्या किती आहे? एकदम सोपी आहे, 44. पुढचा प्रश्न, 7 ऑगस्ट हा महाराष्ट्रात शाश्वत शेती दिन म्हणून कुणाचा जन्मदिवस साजरा करण्यात येत आहे? काल परवाच झालेला 7 ऑगस्ट. तर याचं उत्तर आहे डॉक्टर MS Swaminathan. ठीक आहे, स्वामीनाथन कोण आहेत त्यांच्याबद्दल थोडक्यात बघूया. बघा, डॉक्टर MS Swaminathan यांचा जन्मदिन दरवर्षी शाश्वत शेती दिन म्हणून साजरा होणार आहे असं महाराष्ट्र सरकारनं हे सुरू केलेलं आहे या वर्षीपासून. राज्यातील सर्व कृषी विद्यापीठांमध्ये बायो हॅपीनेस सेंटर या निमित्तानं स्थापन होणार आहे. तर शाश्वत शेती, हवामान अनुकूलन व अन्न सुरक्षा या विषयांवर नवकल्पनांना त्यांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम सुद्धा यापासून होणार आहे.
शेती विकासात मोलाचं योगदान देणाऱ्या व्यक्तींना भारतरत्न डॉक्टर स्वामीनाथन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तर ह्या तीन महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक तर शाश्वत शेती दिन 7 ऑगस्टला दरवर्षी म्हणजे त्यांच्या जन्मदिनानिमित्त डॉक्टर स्वामीनाथन यांच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओतच सर्व डिटेल बघितलेलं आहे की स्वामीनाथन आयोग शेतकऱ्यांसंबंधीचा किंवा यांना मिळालेले पुरस्कार, ठीक आहे. त्यासाठी मागचा व्हिडिओ जर तुम्हाला लागत असेल त्याची लिंक कमेंट करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. चला पुढचा प्रश्न. सशस्त्र सीमा दलाच्या SSB महासंचालकपदी कुणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजय सिंघल यांची नियुक्ती सशस्त्र सीमा दलाच्या महासंचालकपदी करण्यात आली आहे. बघा, सशस्त्र सीमा दलाच्या SSB महासंचालकपदी संजय सिंघल यांची नियुक्ती झाली आहे. वरिष्ठ IPS अधिकारी संजय सिंघल यांची सशस्त्र सीमाचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती झाली. 1 सप्टेंबर 2000 पासून ते पदभार स्वीकारणार आहे. सध्याचे महासंचालक कोण आहे? अमृत मोहन प्रसाद यांच्या जागी ते 31 ऑगस्ट आणि यांच्या जागी ते येतील आणि हे मोहन अमृत प्रसाद 31 ऑगस्टला सेवानिवृत्त होतील. आता संजय सिंघल हे सध्या कोण आहे? तर हे BSF म्हणजे सीमा सुरक्षा बल, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे विशेष महासंचालक म्हणून ते कार्यरत आहे आणि ते 1993च्या बॅचचे IPS अधिकारी, भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी आहे. चला पुढचा प्रश्न. नुकतेच राज्यपाल सत्यपाल मलिक यांचे निधन झाले आहे. ते कोणत्या राज्याचे 10वे व अंतिम राज्यपाल होते? बघा या प्रश्नातच उत्तर आहे, जम्मू काश्मीर. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा प्रश्नामध्येच आपल्याला उत्तर सापडत असतं बघा, तर हे लक्षात ठेवायचं परीक्षेच्या दृष्टीने हे खूप महत्वाचं आहे. बघा, कोणत्या राज्याचे 10वे व अंतिम राज्यपाल होते? आता अंतिम राज्यपाल म्हणजे ते राज्य राहिलं नाही, म्हणजे कोणतं याच्यापैकी जर पाहिलं तर केरळ आहे, दिल्ली आहे, महाराष्ट्र आहे, पण जम्मू काश्मीर आहे का? तर जम्मू काश्मीर आता राज्य राहिलेलं नाही. जम्मू काश्मीर एक केंद्रशासित प्रदेश झाला आणि त्यातला आणखी एक दुसरा भाग लडाख हा सुद्धा, म्हणजे एक राज्याचे विभाजन करून दोन केंद्रशासित प्रदेश केले, एक जम्मू काश्मीर आणि एक लडाख. चल पुढचा प्रश्न. हा, सत्यपाल मलिक यांच्यावर एक नजर टाकूया. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक है ना, जम्मू काश्मीरचे 10वे आणि शेवटचे राज्यपाल, जसं की आपण प्रश्नात बघितलं. त्यांची वैयक्तिक पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांचं निधन 5 ऑगस्ट 2025 ला 79 वर्षी झालं.
कुठे झालं ते? दिल्लीमध्ये. 50 वर्षापेक्षा जास्त राजकीय कारकीर्द आहे. 24 जुलै 1946 ला बागपत, उत्तर प्रदेशमध्ये त्यांचा जन्म झाला. शिक्षण BSc आणि LLB. शेवटच्या काळात ते भाजपचे सदस्य होते. ऑगस्ट 18 ते ऑक्टोबर 19 दरम्यान जम्मू काश्मीरचे शेवटचे राज्यपाल होते. त्यांच्या कार्यकाळात 5 ऑगस्ट 2019 रोजी कलम 370 रद्द करण्यात आले. हा महत्वाचा प्रश्न आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की कोणत्या राज्यपालाच्या काळात जम्मू काश्मीरमधील कलम 370 रद्द करण्यात आले, तर त्याचं उत्तर आहे सत्यपाल मलिक. ठीक आहे, हा एक इम्पॉर्टंट गोष्ट याच्या संदर्भात आपली आहे. चला पुढे काय आहे, त्यांची राजकीय कारकीर्द ह्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊ. 74 ते 77 ते उत्तर प्रदेश विधानसभेचे आमदार झाले पहिल्यांदा. 80 ते 86 आणि 86 ते 89 राज्यसभेचे खासदार 2 वेळा. 80 मध्ये काँग्रेसमध्ये सहभाग, काँग्रेस पक्षामध्ये ते गेले. 1987 ला बोफोर्स घोटाळ्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला. 1987 मध्ये जनमोर्चा स्थापन केला, जो नंतर 1988 मध्ये जनता दलामध्ये विलीन झाला. 2004 मध्ये ते भाजपमध्ये सहभागी झाले आणि 2012 मध्ये भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष बनले. आता जम्मू काश्मीर राज्यपाल योगायोग सत्यपाल मलिक यांचे निधन 5 ऑगस्ट 2025 रोजी झाले, जो दिवस कलम 370 रद्द करण्याचा 6वा वर्धापन दिन होता. बघा, ज्या दिवशी 5 ऑगस्ट 2019 ला त्यांचं पद गेलं किंवा कलम 370 रद्द करण्यात आलं, तो केंद्रशासित प्रदेश बनला, त्याच दिवशी त्यांचं निधन झालं. त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी महत्वाच्या आहेत. ते जम्मू काश्मीरचे 10वे आणि अंतिम राज्यपाल होते. आपण बघितलं, ते पद धारण करणारे पहिले राजकारणी होते. पूर्वी हे पद IAS अधिकाऱ्यांकडेच होते. ठीक आहे, जम्मू काश्मीरला IAS अधिकारीच राज्यपाल असायचे. ठीक आहे, आता यांनी भूषवलेले काही पद बघूया. 2017-18 बिहारचे राज्यपाल, 18 ओडिसा राज्यपाल अतिरिक्त कारभार, 18-19 जम्मू काश्मीर राज्यपाल, 19-20 गोवा राज्यपाल, 20-22 मेघालय राज्यपाल. ठीक आहे, आपण याच्यावर नजर मारली. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 8, छावा राईड ॲप सुरू करण्यामागे महाराष्ट्र सरकारचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ओला आणि उबर सारख्या खासगी टॅक्सी सेवा कंपन्यांना स्पर्धा देणे, स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे.
ठीक आहे, म्हणजे ओला उबेर सारखं एक ride app, Chhava ride app Maharashtra सरकारचं येते. याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. बघा, या ठिकाणी छावा राईड ॲप महाराष्ट्र सरकारनं सुरू केलं ओला उबेर सारख्या खाजगी ॲपला टक्कर देण्यासाठी, हे की नाही. त्याचा उद्देश काय? प्रवाशांना सुरक्षित आणि विश्वासार्ह प्रवास सेवा देणे आणि वाहन चालकांना सन्मानजनक कमाईची संधी उपलब्ध करून देणे हा याचा प्रमुख उद्देश आहे. आता हे ॲप चालवणार कोण आहे? तर हे ॲप ST महामंडळाद्वारे म्हणजे Maharashtra state road transport corporation म्हणजे MSRTC किंवा ST महामंडळ ज्याला आपण शॉर्टमध्ये म्हणतो त्यांच्या मार्फत चालवलं जाईल. तर याच्यामध्ये सेवा काय काय असणार आहे? बस, रिक्षा, टॅक्सी आणि ई बस या सगळ्यांना हे कंट्रोल करेल किंवा या सगळ्यांमध्ये याची सेवा मिळेल. त्याचे फायदे काय आहे? तर फायदे आहे यामुळे प्रवाशांना पारदर्शक भाडं मिळेल आणि चालकांना खाजगी कंपन्याकडून होणाऱ्या शोषणापासून मुक्ती मिळेल असा सरकारचा दावा आहे. आणि हे ॲप लवकर सुरू होण्याची शक्यता आहे. चला, प्रश्न क्रमांक 9, कोपा अमेरिकन फेमिनिना स्पर्धा 2025 चा उपविजेता कोण ठरला आहे? अर्थात कोणता देश ठरला आहे? तर कोलंबिया हा कोपा अमेरिका फेमिनिना स्पर्धा 2025 चा उपविजेता ठरला. कोपा काय बघूया. तर कोपा अमेरिका फेमिनिन स्पर्धा याच्यामध्ये ब्राझील विजेता ठरला तर कोलंबिया उपविजेता ठरला. ठीक आहे, आपला प्रश्न होता उपविजेता कोण ठरला, तर विजेता कोण ठरला? तर ब्राझील ठरला. निकाल 1-0 म्हणजे ब्राझील विजयी, 1 ब्राझील 0 कोलंबिया. ठीक आहे. सामन्यातील एकमेव गोल देनिबा नावाची जी खेळाडू हिने 39व्या मिनिटाला पेनल्टीवर हा गोल केला. स्पर्धेचे यजमानपद कोलंबियानं स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. 2023 फिफा विश्वचषक आणि 2024 पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्रता. ब्राझील आणि कोलंबिया दोन्ही संघांनी या स्पर्धेतील कामगिरीच्या आधारावर थेट पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे 2023 आणि 24 पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्रता. बघा, UEFA महिला युरो 2025 चा कोणता देश उपविजेता ठरला आहे? आणि याचं उत्तर आहे स्पेन. बघा, UEFA महिला युरो 2025 चे विजेतेपद, तर विजेता संघ कोण आहे? इंग्लंड आहे. उपविजेता स्पेन आहे. ठीक आहे, आपण आता बघितलं की उपविजेता कोण आहे? स्पेन आहे. कालच्या प्रश्नामध्ये आपण विजेता कोण आहे हे बघितलं होतं. तर या ठिकाणी आपण दोन्ही बघू शकतो, विजेता इंग्लंड, उपविजेता स्पेन. सामना कुठे झाला? स्वित्झर्लंडमध्ये बासेल या ठिकाणी. आणि 27 जुलै 2025 म्हणजे मागच्याच महिन्यात शेवटी शेवटी हा सामना झाला.
चला, सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते कोण ठरले आहे? तर याचं उत्तर आहे अमित शहा. ठीक आहे, म्हणजे भारताचे पण असं विचारलं जाऊ शकतं किंवा थेट असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघूया अमित शहा. हे बघा, अमित शहा यांनी रेकॉर्ड मोडले, सर्वाधिक काळ गृहमंत्री पद भूषवणारे ते नेते ठरले. याच्या आधी गोविंद वल्लभ पंत यांनी गृहमंत्री पद भूषवलेलं होतं. एक सेकंड, त्यांनी 2247 दिवस म्हणजे 55 ते 61च्या काळामध्ये. लालकृष्ण अडवाणी यांनी 2256 दिवस म्हणजे 98 ते 99 आणि 99 ते 2004 पर्यंत, आणि अमित शहा यांनी 2258 दिवस 2019 पासून जे झाले ते आतापर्यंत तेच आहे. ठीक आहे, तर ही महत्वाची माहिती आहे. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या देशाने जगातील पहिले इलेक्ट्रिक विमान लॉन्च केले आहे? तर याचं उत्तर आहे चीन. चीनने जगातले पहिले इलेक्ट्रिक विमान लॉन्च केलं. पुढचा प्रश्न, देशातील विमानतळावरील पहिले ग्रंथालय कुठे सुरू करण्यात आले? हे आले भुवनेश्वर विमानतळावर. इंडसइंड बँकेचे नवीन MD व CEO म्हणून नुकतीच कुणाची नियुक्ती झाली? तर याचं उत्तर आहे राजीव आनंद. आणि आपला शेवटचा आणि 15वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून नुकतीच कोणी शपथ घेतली? आणि याचं उत्तर आहे राहुल पांडे. तर आपण याच्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. हे बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्य आयुक्त म्हणून राहुल पांडे यांनी शपथ घेतली. त्यांच्या समवेत तरुण भारतचे मुख्य संपादक गजानन निमदेव, रवींद्र ठाकरे आणि प्रकाश इंदलकर यांनी सुद्धा विभागीय माहिती आयुक्त पदाची शपथ घेतली. माहिती आयोगाबद्दल माहिती घेऊया. तर महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाची स्थापना 2005 मध्ये झाली. सध्याचे मुख्य माहिती आयुक्त आहे अर्थातच राहुल पांडे. पहिले राज्य मुख्य माहिती आयुक्त होते सुरेश जोशी, म्हणजे 2005 ते 10, 5 वर्षासाठी. सध्याचे देशाचे 12वे मुख्य माहिती आयुक्त आहे हिरालाल समरिया. ठीक आहे, हे खूप महत्वाच्या महत्वाच्याच गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहे. आणि पहिले कोण होते? वजाहत हबीबुल्ला. तर याबरोबर आपला आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा एक आठवण, Chalu Ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरळ सेवा, TCS आणि IBPS, banking, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी करंट अफेअर्सचे क्वेश्चन PDF स्वरूपात मिळणार आहे आणि तेही अगदी मोफत. त्यासाठी आपल्यासोबत जोडले जा आणि कनेक्ट राहा. आणि सोबतच तुम्हाला हे प्रश्न क्विज स्वरूपात Telegram चॅनलवर सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much.